नमस्कार, मी Balraj Bhosale, B T Bhosale agro consultancy, Krishivardhan farm solution, Nashik. तर या ठिकाणी आता आमची जी सिस्टीम आहे ते व्हिजिट टू रेकमेंडेशन पद्धतीनं आमचं काम चालतं आणि सर्वसाधारण पंधरा ते सोळा दिवसाला एक शेतकऱ्यांना प्रत्यक्षात व्हिजिट देऊन आम्ही त्यांचं पूर्ण प्लॉटचं pesticide management, fungicide management, water management, technical working management आणि न्यूट्रिशन मॅनेजमेंट मार्गदर्शन तत्वावरती देत असतो. तर अशाच पद्धतीचा हा प्लॉट आहे. अनिल शेठ बांबरे म्हणून सटाण्याचे शेतकरी आहे, बागलान तालुका. यांचा प्लॉट सुरुवातीपासून म्हणजे कटिंगपासून ते आत्तापर्यंत आपल्याकडेच आहे. तर आपण त्यांना पूर्ण पंधरा सोळा दिवसाला एक व्हिजिट देऊन मार्गदर्शन करून हा प्लॉट रेडी केलेला आहे. तर यामध्ये साठ टक्के ऑर्गॅनिक, चाळीस टक्के केमिकल वापरून हा प्लॉट बनवला आहे. तर आज उत्कृष्ट पद्धतीची फुगवण, चकाकी, शायनिंग आणि कमीत कमी थोडक्यात म्हणा असं की पूर्ण प्लॉटमध्ये रोगग्रस्त झाडं खूप कमी आहेत. कारण कसं आहे, वेळोवेळी न्यूट्रिशन मॅनेजमेंट झाल्यानंतर झाडाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. रोगप्रतिकारशक्ती वाढल्यानंतर ॲटोमॅटिक प्लॉट आपल्याला सपोर्ट करतो. तर एरियामध्ये बऱ्याच ठिकाणी असे प्रॉब्लेम क्रिएट झाले आहेत. सावकाश सावकाश डाळिंबाचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. पण विषय असा आहे महत्त्वाचा, ज्या ज्या शेतकऱ्यांनी वेळेला महत्त्व दिलं आणि वेळेवरती कामं केली, वेळेवरती समजा मर चालू झाली तर आपण आर डी एस केटाजिन हिंगचं ड्रिंचिंग देतो. तर ते वेळेवरती प्रत्येक महिना दीड महिन्याला एकदा जर ड्रिंचिंग केलं, आर डी एस केटाजिन क्रॉपावर हिंग म्हणून येते, त्याचं ड्रिंचिंग केलं तर ॲटोमॅटिक ते झाड मरीपासून मुक्त होतं. दुसरा विषय, shoot hole borer, pin hole borer ह्याचा बी डाळिंबामध्ये खूप त्रास होऊन बाग कमी व्हायला लागले. तर त्यासाठी क्लोरोपायरिपॉसनी खोडं धुणं, पेस्ट करणं, क्लोरोपायरिपॉस सर्वसाधारण दोनशे अडीचशे मिली दोनशे लिटर पाण्याला आणि शूटआउट चारशे मिली घेऊन जर व्यवस्थित त्यांनी फवारण्या वगैरे केल्या, जसं ह्या प्लॉटला आम्ही त्या कंटिन्यू फवारण्या दिले, त्यामुळे इथं shoot hole borer, pin hole borer कमी आहे. तर मुख्य म्हणजे तेलासाठी आपण वेळोवेळी त्यांना जे दिलेले ड्रिंचिंग आहेत, नेमॅटोडचं प्रमाण कमी करण्यासाठी जे दिलेले ड्रिंचिंग आहे, आर डी एस केटाजिन हिंग, R D S crop power हिंग असं ड्रिंचिंग देतो आम्ही. आणि न्यूट्रिशनचे डोस जे देतो त्या त्यामध्ये केमिकलचा वापर खूप कमी करतो, जेणेकरून आपण फक्त बुधन मो बोनमील, एल्डिग्रो फिश मील, व्हर्मी कंपोस्ट असे गांडूळ खत वगैरे असे बोनमील, फिश मील, गांडूळ खत असंच वापरून आपण डोस टाकून त्याला प्लॉट तयार केलेला आहे. तर सर्वसाधारण जर प्लॉटमध्ये चक्कर मारली, सगळीकडे बघितलं तर एकसारखी फुगवण आणि कलर वगैरे शायनिंग सगळी अतिशय उत्कृष्ट पद्धतीची आहे आणि रोगमुक्त प्लॉट आहे. कमीत कमी रोगा कुठंतरी एखादं कडेकोडेला एखादं झाड असतं, पण मग त्या पद्धतीनं आपण त्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट मेंटेन केलेलं असतं. आणि झाडाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्याची गरज असते. वेळोवेळी लागणारी अन्नद्रव्य जर वेळेत मिळाली तर झाड आपल्याला निश्चित सपोर्ट करतं. आणि नेमकंच आपण अन्नद्रव्य, झाडाची मुळी, झाडाचे अन्नद्रव्य आणि झाडाचं पान पकडून काम करतो. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या बी ठिकाणी प्लॉट आहे, आता सध्या माझं धुळे, जळगाव, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा सगळ्या जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये काय प्लॉट आहेत, पण प्रत्येक ठिकाणी आम्ही न्यूट्रिशनवर भर देऊनच काम करतो. त्यामुळे आमच्या प्लॉटचा सक्सेस रेशो नाईंटी पर्सेंट आहे. सगळे प्लॉट एकदम उत्कृष्ट पद्धतीचे आहेत, एकदम खूप खराब वगैरे होणं असं यावरती प्रॉपर लक्ष देऊन आम्ही काम करतो. डाळिंबामध्ये शेतकऱ्यांचे बरेचसे अडचणी यायला लागलेत आणि प्रॉपर काय करायचं हे सुचत नाही झाडं मरायला लागल्यावर वगैरे. तर त्या त्यावेळा शेतकऱ्यांनी संपर्क करून व्यवस्थित जर नियोजनबद्ध काम केलं, न्यूट्रिशन मॅनेजमेंट स्ट्रॉंग केलं, pesticide management, fungicide management, water management, technical working management जर वेळोवेळी केलं व्यवस्थित तर शंभर टक्के प्लॉट सक्सेस होतो. डाळिंब एकदम म्हणजे खूपच म्हणजे काय काय लोकांची मनस्थिती आता काढून टाकायची अशी झाली आहे, पण त्या लोकांनी काढून टाकणे हा शेवटचा पर्याय नाही आहे. त्याच्यावर प्रयत्न केले पाहिजे. प्रयत्न केल्यानंतर तो प्लॉट आपल्याला जर सपोर्ट नाही देत असेल तर विषय वेगळा आहे. पण वेळोवेळी लागणाऱ्या drenching, R D S, crop power, हिंग, किटाजिन वगैरे असं जे लागणाऱ्या ड्रिंचिंग आहेत किंवा निमॅटोडसाठी आपण जे ड्रिंचिंग करतो त्या ड्रिंचिंग आणि बेसल डोस वापरत असताना केमिकलचं प्रमाण हे केमिकल खतांचं प्रमाण कमी केलं पाहिजे. शेतकरी काय करतात, भरपूर केमिकल टाकतात, अठराशे चाळीस, दहा सव्वीस सव्वीस आणि बरेचसे सुपर गोळी वगैरे असे रॉक केमिकल भरपूर पडल्यामुळं आणि फॉस्फरिक ॲसिड, सल्फ्युरिक ॲसिडचा वापर जास्त झाल्यामुळं मुळांच्या कक्षामधली जी जमीन आहे ती खराब होत चालली आहे. तर आपल्याकडे जमिनीकडे सुद्धा आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. तर आमच्या सिस्टीममध्ये आम्ही ऑर्गॅनिक साठ टक्के चाळीस टक्के केमिकल घेतो, लिक्विड फर्टिलायझरमधून कव्हर करतो. आम्ही बेसल डोस जास्त टाकत नाही आहे. त्यामध्ये बोनमिल, फिशमिल आणि व्हर्मी कंपोस्ट, गांडूळ खत, कोंबडी खत असंच वापरतो. त्यामुळं आमचे जे प्लॉट आहेत ते एकदम म्हणजे वेगळ्याच पद्धतीचे बनलेले असतात. तर वेळोवेळी जर आपण पिकाकडे लक्ष देऊन पिकाची गरज बघून जर अन्नद्रव्य व्यवस्थित वेळेवरती पुरलं दिलं तर आपल्याला त्याचा शंभर टक्के फायदा होतोय. आणि वेळेत पेस्टिसाईड मॅनेजमेंट, फंगीसाईड मॅनेजमेंट हे करणंसुद्धा गरजेचं आहे. पण मग गरज बघून गरज ओळखून काम केलं पाहिजे. त्यासाठीच सर्वसाधारण आम्ही जे काम करतोय बी टी भोसले ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून जे महाराष्ट्रामध्ये आम्ही प्लॉट करतोय ते सर्वसाधारण आम्ही व्हिजिट टू रिकमेंडेशन पद्धतीने काम करत असल्यामुळं प्रत्यक्षात प्लॉटमध्ये व्हिजिट करून पुढचं रिकमेंडेशन देत असतो. व्हॉट्सॲप टू व्हॉट्सॲप देतो किंवा डायरेक्ट आपण लिहून देतो, पण त्या पद्धतीनं आपलं काम चालतंय, त्यामुळं सगळे प्लॉट आपले व्यवस्थित आहेत. तर शेतकऱ्यांना असं सांगायचं आहे की बाबा ज्यांना ज्यांना बी कुठे अडचण येते त्यांनी नंबरवरती संपर्क करावा आणि व्यवस्थित वेळोवेळी नियोजन करावं. आमच्यासोबत एक वर्षभर जरी काम केलं तरी त्यांना लक्षात येते की काय ॲक्टिव्हिटी आहे, काय पद्धत आहे कामाची सगळे. आणि अडचणीतल्या शेतकऱ्यांना भरपूर बाग काढून टाकायची मनस्थिती झालेल्या लोकांना थांबवून आपण त्यातून दहा दहा टन उत्पादन काढलेलं आहे. तर वेळोवेळी योग्य मार्गदर्शन मिळणं गरजेचं असते आणि आपण ते प्रॉपर शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये व्हिजिट करून मार्गदर्शन करतो. त्यामुळे साहेब आपली सिस्टीम ही वेगळी आहे. आता मी द्राक्षे, डाळिंब, केळी आणि पेरू ह्या चार क्रॉपवरती मी काम करतोय. आपला जो संपर्क नंबर आहे, आता जो व्हिडिओ पाहतील त्यांच्यावरती संपर्क नंबर येतो नव्याण्णव एकवीस झिरो त्र्याऐंशी झिरो सहासष्ट हा माझा संपर्क क्रमांक आहे. ह्याच्यावरती तुम्ही कॉल करून चर्चा करू शकता. आपल्या सेवेबद्दलची सिस्टीम काय आहे ते सगळं चर्चा करून तुम्ही सेवेमध्ये येऊ शकता, नो प्रॉब्लेम. आणि एरियामध्ये आता हे बघा, नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, नगर जिल्हा, बीड जिल्हा आणि सोलापूर जिल्हा, ह्यामध्ये सांगलीचा काय भाग, ह्या सगळ्या एरियामध्ये आपलं काम चालते. प्रत्येक एरियामध्ये आपले शेतकरी आहेत. त्यामुळे कसं आहे की बाबा त्या एरियातल्या शेतकऱ्यांनी फोन केला तर त्यांना आपण व्यवस्थित वेळेवरती मार्गदर्शन करून तो प्लॉट सिस्टीममध्ये घेतच असतो. मग ज्यांना ज्यांना वाटतं की बाबा आपल्याला मार्गदर्शनाची गरज आहे किंवा आपल्याला जर टेक्निकल नॉलेजमध्ये कमतरता येते किंवा काही जमत नाही, आपण सगळे प्रयत्न करून आपला प्लॉट अनसक्सेस होतो, सक्सेस होत नाही, तर अशा व्यक्तींनी संपर्क करा. नव्याण्णव एकवीस झिरो त्र्याऐंशी झिरो सहासष्ट, B T Bhosale agro consultancy, agro master ह्या पद्धतीनं तुम्हाला संपर्क करून आमच्याशी संपर्क करून तुमचा प्लॉट तुम्ही आमच्याबरोबर जोडू शकता. आणि वेळोवेळी nutrition management, pesticide, fungicide management, water management, technical working management सगळं व्यवस्थित करून ऑर्गॅनिक स्लरीचं वगैरे सगळं आमचं मॅनेजमेंट असते, त्या पद्धतीने सगळं तुम्ही व्यवस्थित वेळेवरती काम करून झाडाला व्यवस्थित अन्नद्रव्याचा सपोर्ट करून तुम्ही सक्सेस होऊ शकता, नो प्रॉब्लेम. धन्यवाद.